विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
मंडळी, रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे. आपण पाहत आहे Jay Bharat News. आणि जत तालुक्यामधले एक आध्यात्मिक व्यक्तिमत्व, अत्यंत संत, मानवतावादी संत असलेले आणि श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांची दिंडी यावर्षी संख येथील त्यांच्या बागडेबाबा मंदिरापासून निघाली आणि ती भुयार मठापासून ते पंढरपूर असं यावर्षी ही सर्व दिंडी निघाली होती. विशेष म्हणजे जवळजवळ अत्यंत देखणा असा सागवानी रथ बाबांनी तयार केलेला आहे आणि या रथामध्ये की सव्वा किलोच्या चांदीच्या पादुका यावर्षी ठेवण्यात आल्या आहेत आणि यासह हजारो भाविकांनी पंढरपूरकडं कूच केली.
संत सद्गुरू साई बागडेबाबांचा रथ गुंजेगावच्या आधीमध्ये आलता आणि गेल्या वेळेस आम्ही संकल्प केला होता की ह्या ठिकाणी रिंगण सोहळा व्हावा, पण आज बाळूमामाची मेंढरं या रथाच्या भोवती प्रदक्षिणा घालून एक आनंदमय वातावरण याच देही याच तुला पंढरीच्या दिशेने जात असताना गुंजेगावच्या या माळावरती या बाळूमामाच्या काही म्हणजे माळावरती भर माळावरती मेंढरासनाने या रथाला प्रदक्षिणा घालून एक आनंद उत्सव साजरा केलेला आहे. येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये आता देखील माणसातला देव बघणारे हे राष्ट्रसंत गाडगेबाबा, वैराग्य संपन्न बागडेबाबा, त्याचबरोबर बाळूमामा देखील या संतांमध्ये आहे. पंढरीच्या पांडुरंगाची आस मनामध्ये ठेवून ही पंढरीची वारकरी एवढ्या उन्हामध्ये चालत जात असताना या ठिकाणी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता रस्त्याने जात असताना मेंढरं ह्या ठिकाणी आली, ह्या रथाच्या भोवती प्रदक्षिणा घातला. हा आनंदमय सोहळा ह्याच देही ह्याच डोळा आज बघायला भेटला. उद्या आम्ही पंढरपूरला पोहोचतोय. धन्यवाद. जय बागडेबाबा.
आणि पंढरपूर येथे आज एकादशीला ही सर्व दिंडी ग्रामप्रदक्षिणा झालेली आहे आणि पंढरपूर येथील श्री संत बागडेबाबा यांच्या मठामध्ये आता या सर्वांचं वास्तव्य आहे. प्रतिवर्षी चैत्रवारीला इथं गोंधळेवाडी ते भुयारमठ आणि भुयारमठ ते पंढरपूर अशी पायी दिंडी दरवर्षी काढली जाते. स्वतः बाबा या सर्व दिंडीचं नेतृत्व करतात. असंख्य भाविक त्यांचे जे भक्त आहेत ते यावेळी उपस्थित असतात आणि या सर्व कार्यामध्ये त्यांची मोठी टीम आहे, मानवमित्रांची टीम आहे आणि बागडेबाबांच्या भक्तांची टीम आहे. तर ही सर्व मंडळी हे सर्व वारी पार पाडण्यासाठी प्रयत्न करत आहेत.